या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.
दादा, जयंत पाटील म्हणतात ते सत्तेसाठी आता संपूर्ण सरकार जे आहे ते चंद्रपाल.
दादा, उद्या
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. पत्रकार मित्रांनो, मी आज पण सांगतो आणि मतदानाचं बटन दाबेपर्यंत सांगणार, इतर राजकीय पक्षाचे लोक काही बोलले तर त्यांना उत्तर द्यायला मी बांधील नाही.
सर, लाडली बहना
मला माझं केलेलं काम, महायुतीचं काम, आमच्या योजना हे आम्ही सांगणार आहे आणि ज्या काही गोष्टी आम्हाला दुरुस्त करण्याची गरज आहे त्या दुरुस्त करून पुन्हा जनतेच्या समोर आम्ही जाणार.
दादा, बहना योजना से जुड़ा सवाल है, कुछ टेक्निकल एरर्स आ रहे हैं, लगातार से लॉगिन कर रहे हैं, कुछ साइट ओपन नहीं हो रही है, फॉर्म अपलोड नहीं हो रहा है, टेक्निकल एरर्स आ रहे हैं।
हाँ, ये ये सही है. ये जो ऑनलाइन फॉर्म भरने का तरीका है उसके बारे में फॉर्म की संख्या ज्यादा होते हुए ये प्रॉब्लम आ रहे हैं. कल रात को भी इसके बारे में हमारी चर्चा हुई. I T K secretary को भी हम हम सब बैठे थे तो सी एम साहब ने फोन किया और उनको बताया कि अभी इतनी नई नई टेक्नोलॉजी आई है तो उसमें जो गड़बड़ हो रही है वो तुरंत बंद होनी चाहिए और हमारे जो माय माऊली है, जो बहना है, उनके फॉर्म ठीक तरह से आ, आ, अपने ऑनलाइन होने चाहिए. त्यांच्या कारण नसताना विरोधक करतात. मी जनतेला सांगितलेलं आहे, दहा वेळेला अर्थसंकल्प सादर केलेला मी माणूस आहे. मी काही त्याच्यात नौका नाही. मला ह्याच्यामध्ये काही अशक्य वाटत नाही. मला जे शक्य वाटत होतं ते आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रीगण यांनी चर्चा करून ते योजना पुढं आणलेल्या आहेत आणि त्याच्यामधनं रिसोर्सेस कसे वाढवायचे, कसे उभे करायचे, केंद्राची मदत वेगवेगळ्या प्रकल्पाला कशी आणायची हेही आम्हाला चांगलं ज्ञात आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा उपयोग करून कुठेही राज्याला आर्थिक शिस्त न बिघडवता पुढं नेण्याच्या करता आमचं महायुतीचं सरकार यशस्वी ठरेल हा ठाम विश्वास मला आहे.
दादा,
जो भी गवर्नमेंट काम करता है तो काम करते वक्त अगर कोई कास्ट के ऊपर अन्याय हो रहा है उसके बारे में कमेटी उसके इंक्वायरी करती है, तब पता चलता है कि इसको भी मदद होनी चाहिए, उसको भी न्याय मिलना चाहिए. और ये करते हुए हमें भी ऐसा लगा, इसीलिए हमने डिसीजन लिया. अभी आपने ये सवाल पूछा मार्टी के बारे में. आप देखो, हमने महाज्योति ओबीसी लोगों के लिए ये नया संस्था हम हमने ने शुरू की. उसके बाद हमने सारथी ये शुरू किया. उसके बाद बारटी हमारे बैकवर्ड क्लास के लिए हमने शुरू किया. उसके बाद टारटी आदिवासी समाज के लिए हमने शुरू किया. उसके बाद बहुत दिनों से हमारा बैकवर्ड क्लास में से जो मातंग समाज है, उनकी डिमांड थी कि हमारा भी कुछ ना कुछ करो, तो उनके लिए आरटी ये हमने शुरू किया. और हमारे माइनॉरिटी का भी डिमांड था कि हम भी भारत में रहते हैं, हम भी यहाँ के नागरिक हैं, हमें भी मदद होनी चाहिए, हमारे लिए भी कुछ ना कुछ ऐसा आपने डिसीजन लेना चाहिए. इसीलिए महायुति ने उनके लिए मार्टी ये शुरुआत की है, तो उनमें से उनको मदद हो जाएगी. आखिर हम काम करते वक्त शिवशाहू फुले अम्बेडकर की विचारधारा, इनका सम्मान करते हैं, उसी रास्ते से हम जाने की कोशिश करते हैं और उसी हिसाब से हमारा काम चालू है.
दादा, सीट शेयरिंग वक्त पर हो जाएगा क्या?
जयंत पाटील
ऐसा लगता है ये स्थिति फिलहाल है तीनों ये
हो जाएगा. कल हमारी बात हुई है, उसके बारे में हमने चर्चा सीएम साहब, दोनों डीसीएम साहब और कुछ अन्य साथी उसमें बैठे थे, हमने चर्चा की. लेकिन हमारे जो महायुति है उसमें जो बाकी के भी पक्ष है, घटक है, वो कल नहीं थे, इसीलिए उनके साथ चर्चा न करते हुए कुछ स्टेटमेंट निकालना हमें ठीक नहीं लगा. अभी जल्द से जल्द उनको भी हम बुलाएंगे, उनके साथ भी चर्चा करेंगे और फिर हम प्रेस कॉन्फ्रेंस लेके
दादा, जयंत पाटील
दादा
हमारा डिसीजन दे देंगे.
दादा
दादा, राज राज ठाकरे जी महायुति में आएंगे क्या? राज ठाकरे जी महायुति में आएंगे क्या?
किसने बताया?
ये लोकसभा में उन्होंने बिन लोकसभा में बिन लोकसभा लोकसभेत त्यांना पाठिंबा दिलेला.
अरे उस- उन्होंने तो एक मिनट, एक मिनट, आप गलत आप गलत कर रहे हैं. उन्होंने बताया कि मैं मैं दो सौ पच्चीस तक या दो सौ से दो सौ पच्चीस तक जगह पे सीट खड़े करने वाला हूं उनके पार्टी की तरफ से. ये आपने सुना ना? सुना ना? तो इसका क्या मतलब है? वो अकेले लड़ना चाहते हैं ना, नंबर एक. नंबर दो, उन्होंने कहा कि पार्लियामेंट के चुनाव के वक्त उन्होंने मोदी साहब को सपोर्ट किया था. क्लियर उन्होंने स्टेटमेंट निकाला, आपके सामने उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस की. आप ऐसे बार बार कुछ ना कुछ सवाल जो पूछने की जरूरत नहीं है, ऐसे पूछकर मेरा टाइम क्यों बर्बाद करते
पण भाजपचे नेते म्हणतात आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू की महायुतीमध्ये आहे.
हैं? उनको पूछो ना फिर, उनको पूछो ना. मैंने कहा क्या? मैंने कहा नहीं.
महायुतीमध्ये
मैंने कहा नहीं कहा, उन्होंने कहा, उनको पूछो.
केलेला त्यांना मुख्यमंत्री तुम्ही.
नाशिक हा एक अग्रेसर जिल्हा आहे. पंधरा तालुके मोडणं त्या ता- जिल्ह्यामध्ये येतात.
इथं आमचा आदिवासी समाज आहे, बिगर आदिवासी समाज आहे, शेतकरी समाज आहे, दलित आहेत, मुस्लिम आहेत, सर्व जाती धर्माचे लोक इथं राहतात. इंडस्ट्री आहे, शिक्षण संस्था आहे. एक उत्तर महाराष्ट्रातलं महत्वाचं शहर म्हणून आपल्या शहराची ओळख आहे. गोदामाई या शहरात वाहते. अनेक मोठ्या व्यक्तींचा, महापुरुषांच्या पदस्पर्शाने, प्रभू रामा रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर आहे आणि त्याच्यामुळं एक तीर्थक्षेत्र म्हणून देखील आपल्या नाशिकची ओळख आहे, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही सुरुवात नाशिकवरून केली.
यांचं सांगितलंय शंभर कोटींचा जो आनंद देशमुखांवर त्यांनी आरोप केला होता तो बरोबर आहे आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात शरद पवार असतील, अ, यासोबत जयंत पाटील असतील, या सगळ्यांना माहिती होती. मी वारंवार सांगावं.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून फिरत असताना मी विरोधकांनी काही आमच्याबद्दल बोलले किंवा काही बोलले त्यांचं ते तर त्यांचं त्यांना लखलाप, मला त्याच्याबद्दल उत्तर पण द्यायचं नाही. मला आम्ही केलेल्या योजना, आम्ही अर्थसंकल्पामध्ये जे काही निर्णय घेतलेले ते निर्णय सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत, महिलांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करायचंय. आम्ही केलेला विकास हा आम्हाला जनतेला दाखवायचा आहे, सांगायचा आहे. आणि कुठं लोकसभेमध्ये आम्ही कुठं कमी पडलो असेल तर आम्ही ते दुरुस्त करून पुन्हा मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करणार.
दादा, महायुतीमध्ये बैठकी संदर्भात, ब- ब- जागा वाटपांच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कारण की
आमची चर्चा झाली, ज्यावेळेस चर्चा चालू आहे, काल पण अकरा ते रात्री दोन पर्यंत आम्ही वर्षा बंगल्यावर बसलेलो होतो. आम्हाला ज्यावेळेस वाटेल की आता आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकत्रपणे हे सांगावं, त्यावेळेस आम्ही सांगू, काळजी करू नका.
महायुती.
पाहायला मिळाला. अनेक कार्यकर्ते रस्त्यावर होते, महिला भगिनी मोठ्या संख्येने.
आम्ही जनसेवक आहोत. मी सभे का जनसन्मान यात्रा काढलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, त्याबद्दल दोन्ही तिन्ही सभेमध्ये मी विशद केलेला आहे. मला त्यावेळेस महायुती सरकारमध्ये आम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर काय केलेलं आहे, कोणत्या योजना दिलेल्या आहेत, कोणत्या निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि या योजना जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रत्येक भागामध्ये, पावसात देखील महिला, विशेषतः महिलांचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर, त्यांचा उत्साह, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा त्या ठिकाणी उसंडून वाहत असताना मला पाहायला मिळतोय. ज्या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे. त्याचं स्वागत माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींनी, आपल्या महाराष्ट्रातल्या महिला वर्गांनी, मुलींनी, सगळ्यांनी केलेलं आहे. त्याचं एक वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्या प्रकारे आमचे दौरे चालू आहेत. सगळीकडं कार्यकर्ते जमतायत, सगळेजण जमतायत आणि आम्ही आमची भूमिका मांडतो. ही भूमिका मांडत असताना आम्हाला विरोधकांच्यावर कुठे टीका करायची नाही. आम्ही केलेली कामं मोठ्या प्रमाणावर आहेत. आम्ही दिलेल्या योजना त्या शेतकऱ्याकरतायत, या आया माय माऊली करतायत, बहिणींच्या करतायत, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींच्या करतायत, युवक आणि युवतींच्या करतायत. असं समाजातल्या सर्व घटकाला आम्ही ज्या गरीब असणाऱ्यांना मदत करण्याचा जो काही अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेतला त्याचा मोठ्या प्रमाणात स्वागत होत असताना आम्हाला दिसतंय. ते आता उद्याच्या सतरा तारखेला देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मोठा कार्यक्रम पुण्याला घेणार आहे. तो राज्याच्या स्तरावरचा कार्यक्रम असेल. आमचे जेवढे काही महायुतीतले घटक आहेत ते आपापल्या परीनं आपापल्या पक्षाचे कार्यक्रम घेत आहेत. त्याचबरोबर महायुतीचे पण एकत्र कार्यक्रम हे राज्यामध्ये सुरू झालेले नजीकच्या काळात आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.
विधानसभेसाठी एकदम तयारी जोरात झालेली का?
कुणाची?
तुम्ही मागे सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं होतं मुंबईत विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी, आता उद्या तुम्ही साईबाबांचं दर्शन घेताय, साईबाबांच्या चरणी नतमस्तक.
अरे नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. आमचा दौरा चालू, जनसन्मान यात्रा चालू असताना जिथं जिथं ज्या ज्या शहरामध्ये जे तीर्थस्थळं असतील त्या स्थळांचं दर्शन घेणं आम्हाला योग्य वाटतं म्हणून आम्ही घेतो. ते आमचा अंतर्गत भाग आहे. प्रत्येकाची भक्ती कुठं ना कुठं असते, कुठं ना कुठं आपण तिथं जाऊन नतमस्तक होतं, श्रद्धा, आणि त्या पद्धतीनं आम्ही तिथं जाऊन नतमस्तक होणार आणि त्यांचे आशीर्वाद घेणार.
Thank you so much.